नमस्कार, पुन्हा एकदा शेतकरी बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची बातमी, सर्वात महत्त्वाची बातमी बघा, पुन्हा कडक इशारा. या ठिकाणी पाऊस नुकसान भरपाईसाठी हा कागद लागणार. बघा, नुकसान भरपाई जी आहे ती ह्या ठिकाणी सरकारने जाहीर केलेली आहे. तुमचं जे काही नुकसान झालेलं असेल त्याच्या संदर्भात तुमच्या खात्यामध्ये पैसे आता जमा होणार आहे, पण त्याच्यासाठी पण काही नियम व अटी आहेत. तुमचं जे काही तुम्ही जी काही पीक पाहणी आहे ती त्या ठिकाणी लावलेली असणं गरजेचं आहे आणि तुमचे जे पंचनामे आहेत ते झाल्यानंतर त्या ठिकाणी निधी जो आहे तो त्या ठिकाणी जिल्हा स्तरावर आलेला आहे आणि लवकरच तो तुमच्या खात्यामध्ये पण जमा होणार आहे. आता बघा, पुन्हा कडक इशारा काय आहे त्याची आपण माहिती पाहूया. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण लाईक करून टाका. तर बघा, महाराष्ट्र राज्यात पावसाचा जोर वाढणार, देशातील अनेक राज्यांना चक्रीवादळाचा धोका. बंगालच्या उपसागरात निर्माण झाला कमी दाबाचा पट्टा. देशभरात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार आहे. देशातील अनेक राज्यांमध्ये पुढील काही दिवस अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. देशभरात पुन्हा एकदा पावसाचा जो जोर आहे तो वाढणार आहे. शेतकऱ्यांसाठी चिंतेची बातमी आहे. देशभरात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार आहे आणि त्याच्यामध्ये अनेक राज्य आहेत, त्या राज्यांमध्ये पुढील काही दिवसात अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. भारताच्या तीनही बाजूला समुद्रकिनारा आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आहे. त्यामुळे देशभरात पावसाला पोषक वातावरण तयार झालेलं आहे. भारतीय हवामान विभागाने दिलेल्या अलर्टबद्दल जाणून घेऊयात. भारताच्या पश्चिमेकडे आणि पूर्वेकडे कमी दाबाचे पट्टे निर्माण झालेले आहेत. त्यामुळे देशातील अनेक राज्यांमध्ये पावसाचा जोर आहे तो वाढणार आहे. भारतीय हवामान विभागाने देशातील अनेक राज्यांना मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. तसेच नागरिकांना सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. महाराष्ट्रात देखील पुढील काही दिवस पावसाचा जोर कायम राहणार आहे. 8 ते 10 ऑक्टोबरपर्यंत राज्यात आणि देशात बघा, 8 ते 10 ऑक्टोबर सर्व शेतकरी बांधवांनो, 8 ते 10 ऑक्टोबरपर्यंत राज्यामध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. देशात देखील मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. अरबी समुद्र बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आहे. हा पट्टा अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. यामुळे अनेक राज्यांमध्ये पावसाची तीव्रता वाढण्याची शक्यता आहे. देशातील झारखंड, बिहार, महाराष्ट्र, छत्तीसगड, गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान आणि अन्य राज्यांमध्ये जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. यामुळे देशात अजूनही पावसाचे संकट कायम असल्याचं पाहायला मिळत आहे. IMDच्या इशाराने हाय अलर्ट जारी. समोर आलेल्या माहितीनुसार हे चक्रीवादळ किनारपट्टीवरील ओडिसा आणि आंध्र प्रदेशमध्ये धडकण्याची शक्यता आहे. चक्रीवादळाचा वेग ताशी 70 ते 75 किलोमीटर प्रतितास इतका असण्याची शक्यता आहे. त्यामुळे यंत्रणा सज्ज झाल्या आहेत. नागरिकांना सावधानतेचा इशारा देण्यात आलेला आहे. या चक्रीवादळामुळे आंध्र प्रदेश, बिहार, झारखंड आणि मध्य भारतातील अनेक राज्यांना मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे.
बघा, इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट म्हणजेच IMD कडून ह्या ठिकाणी इशारा देण्यात आलेला आहे. The hashtag depression over interior dot hashtag Odisha moved north north west wards with a speed of 15 kilometre per hour during past 6 hours and lay centred at 8:30 hours IST of today, the 3rd October 2025, over the same region about 60 km west northwest of Phulbani. तर बघा, महाराष्ट्रात देखील कडक इशारा पावसाचा देण्यात आलेला आहे आणि 8 ते 10 ऑक्टोबर दरम्यान महाराष्ट्रात पण पावसाचा त्या ठिकाणी इशारा देण्यात आलेला आहे. राजधानी दिल्लीत देखील आज मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तसेच आज उत्तर प्रदेशमध्ये देखील जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. हवामान विभागाने अनेक राज्यांना मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेशमध्ये गेले काही दिवस पावसाने विश्रांती घेतल्याचे चित्र दिसून आले. मात्र आज पुन्हा एकदा मुसळधार पाऊस उत्तराखंड राज्यात हजेरी लावण्याची शक्यता आहे. प्रशासनाने नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. तसेच महाराष्ट्रात जे काही नुकसान झालेलं आहे शेती पिकांचं, तर त्याच्यामध्ये पण सर्व शेतकरी बांधवांना लवकरच जे काही नुकसान आहे त्याची त्या ठिकाणी मदत जी आहे ती सरकारकडून दिली जाणार आहे आणि तुमच्या खात्यामध्ये ते पैसे जमा होणार आहे. त्याच्यासाठी काही अटी आहेत. तुमचं पीक पाहणी त्या ठिकाणी लावलेलं असणं गरजेचं आहे. संबंधित जे काही अधिकारी आहेत ते तुम्हाला व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी सांगतील आणि तुमच्या अकाउंटला ते पैसे जमा होतील. सर्व शेतकरी बांधवांनी लगेच अशाच पद्धतीच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण लाईक करून घ्या.